नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Utreshwar chate vloge ह्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आज आपण कोळपी झोपायलो. कारण काय माहिती का की ह्याच्यामध्ये आपण हाणलो होतं तन नाशक अल्टो नावाचं, म्हणजे गावामधील तन नाशक. त्याशी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे, तर व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती अपलोड आहे ते बघून घ्या. तर मित्रांनो कशामुळे मेल नाही ते तुम्हाला सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा मित्रांनो, इथं आपण ही सोयाबीन आणि ह्याच्यामध्ये चील आणि अजून भाजीपाल्या हे पिकं मध्ये ह्या आपल्या मेन पिकामध्ये वापरलेलं आहे तण. तर त्याच्यामध्ये हाणलं होतं आपण तन नाशक. तर मित्रांनो बघा, आधी इथं आपण कोळपा आणून ठेवलेलं आहे. तर बघा मित्रांनो, ह्या सोयाबीनवरती सुद्धा हाणलेलं आहे, परंतु ह्या सोयाबीनला काहीसुद्धा झालेलं नाही. आणि हे गहू बघा, गव्हाला म्हणजे थोडा कुचा बसल्याने होतं आहे, परंतु मित्रांनो फवारणं हे करणं ते करणं हे काही परवडत नाही. तर त्याच्यामुळं आपण तन नाशक हाणलं होतं. आणि हे बघू शकता तण जशाला तसं आहे, अजून पण ह्या तणाला काहीसुद्धा झालेलं नाही. हे बघू शकता सगळं तण. आणि ह्याच्यामध्ये चील हा काही थोडासा जरा ही झाली झाला आहे, परंतु मेलेलं नाही मित्रांनो. तर ह्याचं कारण काय माहिती का, ही मेलं कशामुळे नाही ते तुम्हाला सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये आपल्याला ही तन नाशक हाणता वेळेस आपलं जी जमीन आहे ती ही बघू शकताय, आपली जमीन ही वाळून गेलेली, ही माती बघू शकता वाळून गेलेली, अगदी ह्याच्यामध्ये मॉइश्चरसुद्धा काहीसुद्धा नाही राहिलेलं. तर ह्याच्यामुळं आपलं तण ही मेलेलं नाही मित्रांनो. तर सांगायचा मुद्दा एवढाच की आपलं ही जमीन जर आपल्याला गावामध्ये जर तन नाशक हाणायचं असेल तर त्या आपल्या गावामध्ये एक योग्य प्रकारचा त्याच्यामध्ये एक वापसा कंडिशन असलं पाहिजे आणि रान जास्त वाळलेलं नसलं पाहिजे. तर आपलं हे रान थोडं वाळलेलं होतं, त्याच्यामुळं ह्या आपल्या शेतामधील तण मेलेलं नाही. हे बघू शकता, हे सगळं बारकं तण जशाला तसं आहे. तर ह्याचं कारण मेन तेच आहे की आपली जमीन वली पाहिजे, जशी की आपली ही वाळलेली, त्याच्यामुळं आपलं तण मेलेलं नाही. तर आपली जमीन वली करा, भिजवून घ्या आणि लगेच दुसऱ्या दिवशी हाना, तर तुमचं तण 100% मारणार आहे. आणि आल्टो नावाचं तन नाशक हाणू शकताय तुम्ही ह्या गावामध्ये. तर लवकरच हाणायचा, कांडी लागायच्या आधी हाणायचा, जेणेकरून तुमच्या गावाला कोचा बसणार नाही आणि उतारामध्ये काही फरक पडणार नाही. तर हीच होती आजची माहिती. तर माहिती कशी वाटली सांगा. तर असं काही कोणी करू नका, तन नाशक हाणायच्या टायमाला तुम्ही जमीन आधी भिजवून घ्या आणि नंतर तण हाणा, जसं की तुमचं तण मरून जाईल. का आमच्यासारखं असं होऊ नये तुमचं, एवढीच माझी अपेक्षा आहे. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.